नमस्कार, सर्वांना आवडणारी बटाट्याची भाजी कशी बनवायची आज आपण बघणार आहोत. बटाट्याची भाजी ही पुरणपोळी, श्रीखंड, डोशासोबत वाढली जाते. ऑफिसला आणि स्कूलमध्ये टिफिन देण्यासाठी अत्यंत सोपी आणि झटपट बनणारी बटाट्याची भाजी कशी बनवायची तर चला बघूया.
बटाट्याची चटणी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: पाच उकडलेले बटाटे, नऊ ते दहा हिरव्या मिरच्या, एक इंच आलं, दहा ते पंधरा लसूण पाकळ्या, दोन वाट्या बारीक चिरलेला कांदा, अर्धा वाटी वाटाणा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. सर्वप्रथम आपण कढई तापत ठेवली आहे. त्यामध्ये दोन उघड्या तेल टाकूया. तेल हे गरम झालं आहे, त्यामध्ये आपण थोडंसं जिरं, आता यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा टाकूया. कांदा आपण बदामी कलर येईपर्यंत परतून घेऊया. कांद्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया, त्यामुळे कांदा हा लवकर सॉफ्ट होतो आणि लवकर परतला जातो. कांदा परतत असतानाच त्यामध्ये आपण अर्धा वाटी वाटाणा टाकूया, म्हणजे तो पण शिजून जाईल त्यासोबत. कांदा हा आपण दहा ते पंधरा मिनिटं बदामी कलर येईपर्यंत परतून घेऊया. कांदा परतेपर्यंत आपण मिरची, आलं आणि लसूण वाटून घेऊया. इथं आपण बघू शकता की आपल्या मिरची, आलं, लसूण वाटून झालं आहे. तर आता आपण बटाटे हे कापून घेऊया. बटाट्याच्या आपण बारीक बारीक फोडी करून घेऊया. आपण बघू शकता की बटाट्याचे बारीक काप करून झालेले आहेत. इथे आपला कांदा हा परतून झाला आहे. त्यामध्ये आपण आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकूया. आलं लसणाची पेस्ट ही आपण एक मिनिटासाठी परतून घेऊया. त्यामध्ये आता आपण अर्धा चमचा हळद टाकूया.
आपण यामध्ये बटाटे टाकूया आणि चांगलं मिक्स करून घेऊया आणि यावर चिरलेले बारीक कोथिंबीर टाकूया. आता याच्यावर दोन मिनिट झाकण ठेवून भाजी वाफवून घेऊया. इथे दोन मिनिट झाले आहेत, आपण झाकण काढून घेऊया. भाजीला मस्त कलर आलेला आहे आणि वासही मस्त येत आहे. आणि इथे आपली भाजी तयार झाली आहे, ती आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया.